मित्रांनो, सध्या परिस्थिती एवढी स्फोटक बनली आहे की तुम्हाला नुसतं वाचावीर असून चालत नाही. आपल्या जगद्गुरू तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे भले तर आम्ही देऊ काशेची लंगोटी, नाही तर हानू नाथाच्या माठी काठी. अहो, काठी हाणायची, हातात बळ तर पाहिजे, अंगात शक्ती तर पाहिजे. म्हणून सगळ्यात उत्तम मार्ग आज एकच, प्रत्येक गावामध्ये व्यायामशाळा किंवा जिम पाहिजे. मुलांनी व्यायाम केला पाहिजे, काहीतरी शरीर पिळदार बनवलं पाहिजे. पण आज चित्र वेगळं आहे. खेड्यातील मुलं व्यायामशाळेत किंवा जिममध्ये जाण्याऐवजी काही मुलं दारूच्या गुट्ट्यावर जातात. अशाने काय होते? शरीर काडीमिडी, लंबी दाढी आणि चिरका आवाज. त्यामुळे अशानं साध्य काही होणार नाही. म्हणून रामाचं शरीर पहा, किती पिळदार आहे. हनुमानाचं शरीर पहा, श्रीकृष्णाचं शरीर पहा, आमच्या संभाजी महाराजाचं शरीर, शिवाजी महाराजाचं शरीर पहा, किंवा भूतकाळात होऊन गेलेल्या मराठा वीरांचे शरीर पहा. म्हणून आज कशाची गरज आहे? शरीर संपत्तीची, शरीर संपत्तीची. अहो, तुमच्या अंगावर कुणी आलं, तुम्हाला स्वतःचं रक्षण स्वतःच करता आलं पाहिजे. तुमच्या मदतीला कोणी येणार नाही. स्वतःच्या संपत्तीचं रक्षण, घराबाळाचं, मुलाबाळांचं रक्षण तुम्हाला करता आलं पाहिजे. तेवढी शरीर ताकद कमवा. अहो, शिक्षण आवश्यक आहे, पण पिळदार शरीरसुद्धा आवश्यक आहे. कारण आज लोक मुद्द्यावरून केव्हा युद्धावर येतील सांगता येत नाही. पहा, या खेड्यातील एवढ्या माणसाचं पटतं का? आणि त्यासाठी उत्तम मार्गदर्शन आपल्या गीता ग्रंथामध्ये केलेलं आहे. अर्जुनाला काय सल्ला दिला शेवटी श्रीकृष्णाने? अन्याय सहन करू नको, लढ लढ, समोर कोण आहे पाहू नको.
आणि मग सांगा, ही शिकवण चूक आहे का? अहो, नुसतं महात्माजींनी सांगितल्याप्रमाणे कुणी एका गालात मागे मारलं तर दुसरा गाल पुढं करा, जमत नाही. अशानं हिंसाचार फोफावतो. पहा, आपल्याला सांगण्यात आलं की बिना युद्धाचं आपण स्वातंत्र्य मिळवलं. अहो, पण बिना संहाराचं मिळवलं का? किती लोक मृत्युमुखी पडले या स्वातंत्र्य युद्धात. अहो, नाही लढाई झाली, पण हत्या किती झाल्या, हत्या किती झाल्या, याचं मोजमाप कोणी केलं का? आणि राष्ट्रपिता बापूंचं शेवट कशामध्ये झाला? हिंसाचारामुळेच झाला. म्हणून आपलं स्वातंत्र्य निखळ अहिंसेमुळे नाही, रक्ताची किंमत मोजून मिळालेलं आहे. रक्ताची किंमत मोजून मिळालेलं आहे. कितीतरी लोकांचं रक्त सांडलं, कितीतरी लोकांवर अन्याय झाला, हे कुणाला दिसलं नाही. पण आम्हाला लहानपणी मिसगाईड करण्यात आलं. कसं की बिना खडग आम्हाला स्वातंत्र्य मिळालं, बिगर लढाईचं स्वातंत्र्य मिळालं. अहो, ही लढाई वेगळ्या प्रकारची होती. जरी तुम्ही अहिंसेमुळे समोरच्याला बाध्य केलं, पण ॲट what cost? किती जीव गेले, किती जीव गेले, याची मोजदाद कोणी केली का? विनाकारण काहीतरी मिसगाईड करू नये. शेवटी बळी तो कान पिळी हे लक्षात ठेवून गीता तत्व फॉलो करा. आपला गीता ग्रंथ एवढा महान आहे की गटे या तत्वज्ञाने तो डोक्यावर घेऊन अहो तो अक्षरशः नाचला. आणि आपण काय करतो? चुकूनही त्या ग्रंथाकडे पाहत नाही. कुणीकडे पाहतो माहीत नाही. भोगवाद भोगवाद, सगळे भोगाच्या पाठीमागे लागले. आणि मग काय झालं? शरीर काडी मीडी, लंबी दाढी, चिरका आवाज. असो, जास्त बोललो असेल माफ करा. Ramdas Khandagde, एक खेड्यातील येडा माणूस. Thank you.